पूर्वीसारखं हवामान नसल्यानं आता शेतीला जोडधंदा हा पाहिजेच. त्यातही पशुपालन या व्यवसायाला बळीराजा प्राधान्यच देतोय. पशुपालनाच्या व्यवसायातून अनेक शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेत. पशुपालनातून दूध, अंडी, शेणखत यासारखे अनेक उपपदार्थ बाजारात विकून शेतकऱ्याला चांगलंच अर्थार्जन होतं. त्यातही दूध उत्पादनाकडेच बहुतांश शेतकऱ्यांचा कल असतो. दूध उत्पादनाच्या व्यवसायात यशस्वी होण्यासाठी नेमकं काय करावं लागतं जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मॅक्स किसानमध्ये आपलं स्वागत. हे आहेत रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली इथले अनंत लक्ष्मण खापरे. शेतीसोबतच शेळीपालन, कुक्कुटपालन हे जोडधंदे केल्यानंतर आता खापरे हे पशुपालन व्यवसायात पूर्णपणे गुंतले आहेत. चला तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया पशुपालनाबद्दल.
या ठिकाणी बघता आपल्या पाठीमागे संपूर्ण गायींचा व्यवसाय इथे चालू आहे. तर आपल्यासोबत आहेत ना अनंत लक्ष्मण खापरे, तर त्यांच्याकडून थोडीफार आपण माहिती घेऊया. साधारणतः हा व्यवसाय तुम्ही कधी चालू केला?
2024 पासून.
आता हा व्यवसाय जेव्हा तुम्ही चालू केला तेव्हा स्टार्टअप तुमचा किती गायींपासून चालू झालेला?
2 गायींपासून आमचा सुरुवात झाली आणि आत्ता आपल्याकडे 7 गायी आहेत.
आता तुमच्याकडे ज्या गायी आहेत त्या कोणत्या जातीच्या आहेत?
याच्या पायातनी जर्सी आहेत.
व्यवसाय बोलला तर त्यामागे मेहनत सुद्धा तेवढीच असेल. तशी तुमची रोजच्या दिवसाची सुरुवात कशी होते?
सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत.
इथे तुम्ही येता तेव्हा तुमच्या दिवसाची सुरुवात कशी होते? म्हणजे शेण काढणं असू दे, परत गाईला खाणं वगैरे, या गोष्टीची माहिती थोडीफार सांगा.
गाईला सकाळी खाद्य दिलं जातं, हिरवा चारा, सुका चारा आणि जास्तीत जास्त नॅचरल पद्धतीनं जेवढं करता येईल तेवढा मी प्रयत्न करतो.
या गायींसाठी खाद्य कोणतं लागतं?
खाद्य भुसी लागतं आहे, गोळी पेंड वगैरे असं. आपल्याकडे इथे हे चारा लागवड केलेली आहे. ते चारा लागवड हे ग्रीन नेपियर आणि त्या साईडला तिकडे रेड नेपियर, हत्ती ग्रास असं 3 प्रकारचं चारा लागवड केलेली आहे. आणि यांना कसं सकाळी एक 5 किलो, संध्याकाळी 5 किलो हा चारा एक सप्लिमेंट म्हणून दिलं तर गाईची दुधाची क्षमता सारखी राहते.
आता कोणत्याही गायीचं बोललं तर अचानक काही त्यांच्या तब्येतीमध्ये फेरबदल होत असतात, तर कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान नको व्हायला तर त्यांनी कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे?
प्राथमिक म्हणजे रोजची गायीनं भरपूर खाते की नाही, हे रोजच्या खाण्यामध्ये बदल झाला की काय, ह्या गोष्टीचा त्याने गांभीर्याने विचार करून प्रत्येक गाईकडे निरीक्षण करून गाईची रोजची हालचाल कशी आहे याकडे जातीने लक्ष दिले तर मेडिसिन किंवा डॉक्टरची सहशी गरज लागत नाही.
आता एक गाय तुमच्या इथे जवळजवळ किती लिटर दूध देते?
एक गाय सर्वसाधारण एक 10-11 लिटर दूध देते.
आणि दूध देणाऱ्या गायी सध्या आता तुमच्या इथे किती आहेत?
साती गाई दूध देणारे आहे.
तरी दिवसाला किती लिटर दूध तुम्ही इथे जमा करता?
साधारणतः आपलं दिवसाला सर्वसाधारण एक 45 ते 50 लिटर दूध निघतं.
आता इथे जो तुमच्या डेअरीमध्ये जो दूध इथे विकण्यासाठी तयार असतो तो विकण्यासाठी तुम्ही कुठे नेता?
आम्ही वाशिष्ठी डेअरीमध्ये दूध नेतो.
दुधाचा मार्केटमध्ये सध्या भाव काय चालू आहे 1 लिटर मागे?
लिटरमध्ये सर्वसाधारण म्हणजे डेअरीचा रेट सांगू का? डेअरीचा रेट साधारणतः 3585 SNF 35 fat याला साधारण 33 रुपये रेट आहे एका लिटरमध्ये.
एका लिटर मागे. सध्या maharashtra मध्ये आहेत ना अनेक तरुण शेतकरी आहेत ज्यांना या व्यवसायामध्ये स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे व त्यांना रोजगाराच्या संधी या व्यवसायातून उपलब्ध करायच्या आहेत. पण नक्की स्टार्टअप कुठून करायचा, या व्यवसायाची सुरुवात कुठून करायची हे अनेक शेतकऱ्यांना माहिती नाही. तर त्या शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करा?
कसं आहे माहिती आहे, प्रॅक्टिकली आपण साधारण 2 गायींपासून म्हणजे सर्वसाधारण प्रॅक्टिकली कमीत ह्याच्यात सुरुवात करायला पाहिजे की जेणेकरून प्रॅक्टिकली अनुभव हे महत्त्वाचं आहे सगळ्यात. आणि गाईचं रोजचं निरीक्षण, गाय खाते कशी, पाणी किती प्रमाणात घेते काय, हे सगळं सर्वसाधारण म्हणजे ते त्यांना खाण्याची क्षमता वगैरे बऱ्यापैकी असायला पाहिजे. आणि असं काय हे नाही की बुवा कमी म्हणजे मोजकंच खाल्लं पाहिजे. जेवढं गाई वैरण खाईल तेवढं ते दुधाला बऱ्यापैकी उतरते.
आता तुम्ही बघताय जवळजवळ तुमच्याकडे 7, 8, 10 गायी आहेत तुमच्या इथे. तर एकट्या माणसाला हे शक्य नाही. तर तुम्हाला या व्यवसायामागे तुम्हाला मदत कोण करतो तुम्हाला सर्वात जास्त?
माझ्या पत्नीची मदत असते याच्यामागे. मजूर करून आपल्याला ते परवडणारा विषय नाही आहे.
तर तुम्हाला Anant Khapre यांच्या पशुपालन व्यवसायाबद्दल माहिती कशी वाटली याबद्दल नक्की प्रतिक्रिया द्या. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Max Kisan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.